काही दिवसातच पेरणीला सुरुवात होईल, म्हणून बऱ्याच शेतकऱ्यांच्या मनात प्रश्न असा आहे की व्हरायटी कोणती लावायची. त्यासाठी शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण ह्या व्हिडिओमध्ये आपण कापूस बियाण्याविषयी थोडक्यात माहिती घेणार आहोत. बऱ्याच शेतकऱ्यांच्या पसंतीस कबड्डी वाण हे रेकॉर्ड ब्रेक आणि चांगल्या पद्धतीचं ठरतंय, ते म्हणजे कसं, याविषयी आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर चर्चा करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलवर नवीन असणार तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर कमी खर्चामध्ये जर जास्त उत्पादन जर मिळवायचं असेल तर स्क्रीनवर जो लोगो दिसतोय ते अमृत पॅटर्न ॲपचा लोगो आहे. तुम्ही प्ले स्टोअरला जाऊन अमृत पॅटर्न ॲप डाउनलोड करू शकता आणि अमृत पॅटर्न ॲपमध्ये कापूस पिकाची माहिती सविस्तर स्वरूपात दिलेली आहे. तसेच अमृत पॅटर्न यांनी अमृत पॅटर्न पद्धतीने कापूस पीक स्वतःच्या शेतात डेव्हलप करून 51 क्विंटल एकरी उत्पादन घेतलेलं आहे. तर तुम्ही देखील या पद्धतीचा लाभ घेऊ शकता. लाखो शेतकरी या पद्धतीने कमी खर्चात जास्तीत जास्त उत्पादन घेत आहे. त्यासाठी प्ले स्टोअरवरून अमृत पॅटर्न ॲप नक्कीच डाउनलोड करा. चला तर शेतकरी मित्रांनो, बघूया आपण कबड्डी वाणाविषयी थोडक्यात माहिती. तर शेतकरी मित्रांनो, कपाशी हे राज्यात उत्पादित होणारे एक महत्त्वाचे पीक आहे. या पिकाची राज्यातील विदर्भ, मराठवाडा आणि खानदेशात मोठ्या प्रमाणात लागवड केली जाते. याशिवाय या लागवडीविषयी म्हणजे मध्य महाराष्ट्रातही काही जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी याची लागवड पाहायला मिळते. तसेच कापूस उत्पादनाचा आणि लागवडीचा विचार केला असता महाराष्ट्रात हे देशात पहिल्या क्रमांकावर विराजमान आहे. आपल्या राज्यातील मराठवाडा आणि विदर्भ विभागात कापसाच्या विविध जातींची लागवड आपल्याला पाहायला मिळते. तसेच शेतकरी मित्रांनो, कबड्डी या जातीची इतर जातींच्या तुलनेत अधिक लागवड होत असल्याचे चित्र समोर दिसत आहे. गेल्या हंगामात कबड्डीचे बियाणे देखील शेतकऱ्यांना उपलब्ध होत नव्हते, त्यामुळे कबड्डीच्या बियाण्याचा गेल्या हंगामात मोठ्या प्रमाणात काळाबाजार झाला. तर शेतकरी मित्रांनी या गोष्टीची विशेष काळजी घ्यावी, म्हणजे फसवणुकीपासून थोडं दूर राहावे. तसेच दरम्यान आज आपण कापसाच्या कबड्डी या वाणाची सविस्तर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्याकरता हा जो व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत. तर शेतकरी मित्रांनो, कपाशी या वाणाची सर्व प्रकारच्या जमिनीत लागवड केली जाऊ शकते. या जातीची मध्यम आणि भारी जमिनीत लागवड होते. तर याची बागायती आणि कोरडवाहू भागात लागवड केली जाऊ शकते. तसेच या जातीचे बियाणे पेरणी करताना आपण दोन ओळीतील अंतर 4 बाय 6 फूट किंवा आपण 5 बाय 7 फूट असं जर घेतलं आणि दोन रोपातील अंतर आपण जर 1 फूट घेतलं, म्हणजेच अमृत पॅटर्न पद्धतीने जर आपण कापूस पिकाची जर लागवड जर केली तर नक्कीच आपल्याला चांगल्या प्रकारचं उत्पादन एकरी मिळू शकते. तसेच या जातीच्या बोंडाचे वजन 6 ते 7 ग्रॅम एवढे भरते. एका झाडाला 60 ते 70 बोंडे लागतात, हे बियाणे म्हणजे तज्ज्ञांनी म्हणजे सांगितलेलं आहे. आणि जर आपण अमृत पॅटर्न पद्धतीने जर लागवड जर केली या वाणाची तर नक्कीच आपल्याला भन्नाट पद्धतीचा याच्यात फायदा बघायला मिळणार आहे. तर एका झाडाला आपल्याला 300 ते 400 बोंड आपल्याला बघायला मिळणार आहे. तर जे तज्ज्ञांनी सांगितलेलं आहे एका झाडाला 60 ते 70 बोंडे लागतात. मध्यम स्टेपल कापसाच्या या जातीची बाजारात चांगला भाव मिळतो. तसेच मावा, तुडतुडे, रसशोषक किडींना हा वाण प्रतिकारक असल्याचे आढळून आले आहे. म्हणजे हे जे कबड्डी वाण आहे या वाणावर मावा तसेच पांढरे तुडतुडे याचा जो प्रादुर्भाव आहे हा कमी प्रमाणात आढळतो. तसेच कपाशीच्या या वाणाची सर्व प्रकारच्या जमिनीत लागवड केली जाऊ शकते. कोणत्याच प्रकारचं म्हणजे काही प्रॉब्लेम नाही आहे. तसेच या जातीचे पीक 160 ते 170 दिवसात काढण्यासाठी तयार होते. या जातीपासून आपण एकरी 14 ते 16 क्विंटल उत्पादन म्हणजे घेऊ शकतो. जर आपण 4x4चं जर लागवड जर केली पारंपरिक पद्धतीमध्ये तर आपण 160 ते 170 दिवसात हे पीक काढण्यास तयार होते आणि एकरी 14 ते 16 क्विंटल एकरी अवरेज येऊ शकतो. म्हणजेच पारंपरिक पद्धतीने 4x4वर जर लागवड जर केली किंवा 4x3वर तर पारंपरिक पद्धतीमध्ये बऱ्याच शेतकऱ्यांना कबड्डी वाणामध्ये एकरी 14 ते 16 क्विंटलचा उतारा झालेला आहे. पण तुम्ही जर अमृत पॅटर्न पद्धतीने अंतर, दिशा वगैरे आणि नियोजन स्टेप बाय स्टेप जर ठेवलं आणि अमृत पॅटर्न पद्धतीने जर लागवड केली तर नक्कीच तुम्हाला कबड्डी वाणमध्ये चांगल्या प्रकारचा एकरी 40 तर 45 क्विंटलचा अवरेज नक्कीच मिळू शकतो. तसेच हे जे वाण आहे हे कमी पाऊस किंवा जास्तीचा पाऊस अशा दोन्ही परिस्थितीमध्ये चांगलं कार्यरत आहे. तसेच हे कबड्डी वाण दोन्ही परिस्थितीमध्ये म्हणजे कोरडवाहू असेल किंवा बागायती क्षेत्र असेल तर दोघं परिस्थितीमध्ये हे वाण फायदेशीर असल्याचे बऱ्याच शेतकऱ्यांना याचा अनुभव आला आहे, आढळून आलेला आहे. तसेच कबड्डीचे 400 ग्रॅम बियाण्याचे पाकिट हे 800 ते 900 रुपयांना मिळते. गेल्या वर्षी 800 ते 900 रुपयाची किंमत होती. ह्या वर्षी याच्यात थोडी वाढ पण होऊ शकते, सांगता येत नाही. तर हे कबड्डी जे वाण आहे तर हे अशा पद्धतीचं आहे आणि शेतकऱ्यांसाठी चांगल्या पद्धतीचं फायदेशीर ठरतंय. कमी कालावधीत येणारं वाण आहे. तसेच कोरडवाहू बागायती दोघं क्षेत्रामध्ये येणारं वाण आहे. तसेच याचं वजन देखील चांगलं आहे. रोगप्रतिकारक सक्षम आहे आणि याचा जो अवरेज आहे हा पण चांगला आहे. म्हणून कबड्डी वाणाला शेतकऱ्यांची पहिली पसंती ठरते आणि ह्या वाणाला मोठ्या प्रमाणात मागणी वाढते. तर शेतकरी मित्रांनो, माहिती आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.